नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. पेढेवाडीतील गावकरी आणि कर्मचारी यांच्या एक विचाराने भव्य प्रदर्शनाचं आयोजन. आमदार लहामटे गवळीबाबा यात्रोत्सव आणि डांगी जनावरांचे प्रदर्शन पेढेवाडीत संपन्न. तिरडे अकोले तालुक्यातील दुर्गम उंच पठारावर बसलेलं एक छोटंसं गाव म्हणजे पेढेवाडी. सालाबादप्रमाणे या गावात ग्रामदैवत गवळीबाबा यात्रोत्सव आणि डांगी जनावरांचं भव्य प्रदर्शन भरवलं जातं. यावर्षी 13 फेब्रुवारी रोजी या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत या सोहळ्याचं उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार डॉक्टर किरण लहामटे होते. दुर्मिळ होत चाललेली डांगी जनावरांची संख्या वाढवावी तसेच त्यांचं जतन, संगोपन आणि संवर्धन व्हावं या उद्देशानं अशा प्रदर्शनाची आवश्यकता असून शेतकरी आणि पशुपालक, पशुसंवर्धन करणाऱ्या बांधवांना ही एक नवसंजीवनी देणारी पर्वणीच आहे. पेढेवाडी हे अतिशय छोटंसं लोकवस्ती असणारे अतिदुर्गम दुष्काळी गाव असून या गावातील नागरिक, तरुण आणि कर्मचारी यांच्या संघटित प्रयत्नानं आणि एकोप्यानं एवढ्या मोठ्या उत्साहाचं आयोजन करण्यात येतं, याचे आमदार साहेबांनी विशेष कौतुक केलं. यावेळी जिल्हा परिषद सदस्य श्री बाजीराव दराडे, डॉक्टर अशोक धिंदळे, पशुवैद्यकीय अधिकारी अकोले, डॉक्टर पाटणी सहाय्यक आयुक्त, डॉक्टर लहामटे पशुवैद्यकीय अधिकारी देवगान, डॉक्टर वाकचौरे अकोले, डॉक्टर भांगरे पिंपळगाव, डॉक्टर अशोक भोंडे तिकडे, डॉक्टर श्रीकांत गभाले वीरगाव, डॉक्टर विजय गभाले खिरविरे तसेच पंचक्रोशीतील सर्व सरपंच, मान्यवर मंडळी उपस्थित होते. ग्रामदैवत गवळीबाबा यात्रोत्सव आणि जनावरांचे प्रदर्शन म्हणजे गाव, पंचक्रोशी, तालुका, जिल्हा येथील शेतकरी, पशुपालक, पशुसंवर्धक, व्यावसायिक, दुकानदार, कलावंत, पहिलवान या सर्वांना आनंदाची पर्वणी ठरते. जनावरांची खरेदी विक्रीसह जतन संवर्धन केलेल्या जनावरांना प्रदर्शनात उतरवून नंबर आलेल्या जनावरांना ट्रॉफी, प्रमाणपत्र आणि रोख रकमेचे बक्षीस देऊन त्यांचा गौरव केला जातो. देवजागरण, कलगीतुरा प्रदर्शन, काठी मिरवणूक, तमाशा आणि भव्य कुस्ती आखाडा असे यात्रेचे स्वरूप असते. छोट्याशा खेडेगावात पार पडणाऱ्या या उत्सवामुळे जनावरांची खरेदी विक्री, तरुणांना व्यावसायिक संधी, गावातच रोजगार निर्मिती, व्यापारी वर्गाला प्रोत्साहन मिळतं आणि 3 दिवसात कोटीची उलाढाल होऊन गाव देवाच्या उत्साहात भर पडते. या यात्रेला गावकरी, कर्मचारी, महिला भगिनी, तरुण वर्ग तसेच सर्व कलावंत मोठ्या उत्साहानं सहभागी होऊन सर्वतोपरी सहकार्य करतात. यावर्षी पशुसखी संस्थेच्या मदतीनं शेळीपालन व्यवसायाला चालना मिळावी म्हणून शेळीपालन जतन संवर्धन व्हावं आणि महिलांना रोजगारातून आर्थिक सक्षमीकरण व्हावं या हेतूनं शेळ्यांचा देखील प्रदर्शनात समावेश करण्यात आला होता. तालुक्यातील प्रमुख मान्यवर तसेच गाव आणि पंचक्रोशीत बांधवांच्या आर्थिक सहकार्यातून या उत्सवाची परंपरा चालवली जाते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गणपत गोडे सर तसेच साहेबराव तातळे सर यांनी केले. यात्रा कमिटीच्या अध्यक्षस्थानी शंकरराव कुल्लाळ हे होते, तर सचिवपदी सोमनाथ गोडे हे होते. या संपूर्ण प्रदर्शनासाठी तातळे कुल्लाळ परिवारानं जागा उपलब्ध करून दिली. तसेच यात्रा कमिटी, वर्गणी कमिटी, पाणी पुरवठा कमिटी, लाईट कमिटी, स्वयंसेवक कमिटी, महिला बचत गट, मल्हारी मंडळ, भजनी मंडळ, गावकरी, कर्मचारी आणि सर्वांच्या सहकार्यानं या उत्सवाची जय्यत तयारी आणि सांगता करण्यात आली.